म्हणायला बसली आहे आणि हा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही, अशी भूमिका त्यांची दिसते. आज जरांगे पाटील अनेक प्रकरणात या ठिकाणी.
असं सरकारने आपल्या जाहीरनाम्यात महायुतीने तर कर्जमाफीची आश्वासन दिलेलंच आहे. आता ठीक आहे, आता सध्या वेगवेगळ्या योजनेअंतर्गत जो काही निधी उपलब्ध होतोय त्याप्रमाणे सरकार पुढे चाललं आहे. सरकारने असं काही सांगितलं नाही की आम्ही करणार नाही म्हणून, पण एक बच्चू पाटलांना कडून माझी विनंती आहे की टोकाची भूमिका घेण्यात काही अर्थ नाही आहे. शेवटी असे तुम्ही सरकारमध्ये राहिलेला आहात पूर्वी, त्यांच्या भावनेचा निश्चितपणे आपण विचार नेहमीच करतोय. दिव्यांगाच्या बाबतीत त्यांनी घेतलेला पुढाकार नेहमीच सगळ्यांना कौतुकास्पद आहे. त्यांना माझी विनंती राहणार आहे की आपण या आंदोलन मागे घ्यावं, स्थगित करावं. सरकारची भूमिका सकारात्मक आहे.
राय रायगडवर धनगर समाजाचे जे अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणासंदर्भात नोटिसा काढलेल्या आहेत. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी त्या नोटिसा फाडून टाकलेल्या आहेत. चौदा तारखेला ते रायगडवरती जाणार आहेत. सरकार म्हणून आपली भूमिका.
जी गोपीचंद पडळकरांची भूमिका आहे ती सरकारची भूमिका आहे.
नारायण राणे त्यांचे पुत्र आणि महाजनांचा एक वाद विकोपाला आहे. काल तर महाजनांनी संभाजीनगरमध्ये शड्डू मारून त्यांना ललकारी दिलेली आहे. एक सिनियर नेता म्हणून यांना काय तुम्ही सांगू इच्छिता?
<laughs> असं आहे की मी नेहमीच सल्ला मी नेहमी सांगत आलेलो आहे की सगळ्या नेत्यांनी मला वाटतं काही आचारसंहिता पाळण्याची आवश्यकता आहे. आपण ज्या पदावर आहोत, आपण सरकारमध्ये आहोत, आता प्रत्येकाने ते ठरवलं पाहिजे. आता मी काही त्यांना सल्ला देणार एवढा मोठा माणूस नाही आहे, पण नेहमी एक संयमाची भूमिका प्रत्येकाने ठेवली पाहिजे असं माझं मत आहे.
अनेक विभाग अनेक विभाग हे अ, म्हणत आहेत की विकासासाठी निधी मिळत नाही आहे आम्हाला, तर लाडकी बहीण योजना ही कुठेतरी सगळ्या सरकारच्या अडचणीचा भाग ठरलेला आहे, गले की हड्डी बनलेली आहे का?
नाही, अजिबात नाही. हा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतो. असे काही बजेटमध्ये मोठ्या प्रमाणात निधी आलाच आहे. आता पुरवणी मागण्या जूनच्या बजेटमध्ये ते मिळणार आहेत. असे लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये विरोधकांना नेहमीच पोटशूळ उठलेला आहे. त्यांना लाडक्या बहिणी नकोच आहेत, पण आमची कमिटमेंट लाडक्या बहिणीबरोबर आहे. त्या योजनेला पैसा कमी नाही आहे आणि लाडक्या बहिणींच्यामुळे कोणत्या योजनेलाही कुठं पैसा कमी पडत नाही.
हम्म.
हे विनाकारण एक सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न जो विरोधी पक्षाकडून होतोय, कारण दुर्दैवाने विरोधी पक्षाकडे आता काही शिल्लक राहिलं नाही.
हम्म. हम्म.
हा ते एक त्यांनी मला वाटतं आपली एवढी आपलं एवढं म्हणजे आपली एवढी पिछाड का झाली, आपलं आपल्या राजकीय पक्षांचे अस्तित्व का धोक्यात आलेले आहेत, याच्यात तरी जास्त वेळ देण्याची गरज आहे.
हम्म.
Thank you.
एकवीसशे रुपये कधी झाले?